Shama नमस्कार. अमोल दादा नमस्कार. झालं का जेवण? खूप खूप स्वागत आहे तुमचं. यांना हॅलो म्हटलं. Thank you, धन्यवाद अमोल दादा. उशीर झाला बघा, आत्ता आले हॉस्पिटलमधून. Thank you thank you, धन्यवाद. नमस्कार. नंबर जय भीम ताईला. बोला गणेश दादा, क्रांती दादा कसे आहे? झालं का जेवण? गणेश दादा, मी आताच आले बघा हॉस्पिटलमधून. वैभव आला. श्यामाताई मीरा ताईच्या लाईव्हवर आहे. वा, खूप छान झालं, खूप छान झालं गणेश दादा. सांगा वैभवला माझं क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला येतो का? का बरं आला नाही की बघा इतके दिवस. बरं झालं, बरं झालं, मीरा तर लाईव्हवर आला. काय झालं होतं की विचारलो का नाही त्याला? बोला अमोल दादा, गणेश दादा. गणेश दादा, विचारलो का वैभवला काय झालं होतं? इतके दिवस होता म्हणा. जेवायला चला बाबा, दोन टाइम जेवाय भेटाले अमोल दादाकडं. येऊ का अमोल दादा? जेवा जेवा. उशीर केला तर अमोल दादा. काय काय आहे मग जेवायला आता? काय लक्ष्मी लय असेल काय काय. नमस्कार, झाले का जेवण?
काहीही सांगू नकोस.
बोला बोला.
आराम कर. तुला खूप काम आहेत ना?
या या, चला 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 चला.
आणि
गणेश दादा चला.
ये.
अमोल भाऊ नमस्कार, झाले का जेवण? विचारलं मी मीरा ताई, मीरा ताईला. अमोल भाऊला ब्लॉकमधून बाहेर काढा.
किती दिवस
अमोल दादाला ब्लॉकमध्ये टाकलं.
खूप
आता पण जाऊन आलो गणेश भाऊ. माझं माझी कमेंट कुणाला दिसना झाली हो.
बाई श्यामाताई, कशा कसं वाटलं आमचे औरंगाबादचे बौद्ध लेण्याचे मोठे मूर्ती, दुसऱ्या लेणी लेणीवरची बौद्ध लेणी कशी वाटली ताई? खूप छान, खूप. तुम्ही कमेंट केलेले मी पाहिले. हो का अमोल दादा? तेव्हा मीरा मीराताई मन काय मंदिर अमोल अमोल दादाला नाही ब्लॉक केलं कोण? त्यावेळीस मी किती कमेंट केल्या कुणाला दिसल्या? तुमची कमेंट खाली माझ्या कमेंट होत्या. हो का अमोल दादा? बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. भावना गेले का सर्वजण? बाई प्रतीक्षा, चलच नका ग नेट माझं. जय भीम, नमो बुद्धा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान ताई. अण्णा हॅलो म्हटलं ताई, नेटवर्क नाही का? काय झालंय की बघ, काहीच कळणार. प्रतीक्षा, प्रतीक्षा, जेवण झालं का बोल. क्रांतिकारी जय भीम तुला, नमो बुद्धा. Thank you, धन्यवाद प्रतीक्षा, मनापासून thank you, धन्यवाद. हो ताई, मी खूप वेळ झालं आहे लाईव्हला. मग आता चालतंय का ग प्रतीक्षा? बंद करून चालू केले बघ. प्रतीक्षा, कुठे फिरायला गेली होतीस का आज? खूप छान फोटो काढलीस. आता येतो चलत आहे. कुठे बाहेर फिरायला गेलतीस का प्रतीक्षा? नेटचा काय प्रॉब्लेम आहे की मग? हो ताई, फिरून आलं आत्ताच. फिरून आलीस का? वा, तुझे फोटो बघून वाटले मला.
मी पण हॉस्पिटलमधून आत्ताच आले ग, जेवण करून आले आत्ताच आणि मोबाईल घेऊन बसले. वा,
छान घ्या. राईड मधलं पहिलं तिकीट मिळालेलं आहे.
मी पण दवाखान्यात गेलते,
दोन तिकीट तुम्ही जिंकू शकता. आता जर तुम्ही तुम्ही जिंकाल तर तुम्ही जिंकाल तर जरा टाय होईल.
आत्ता नऊला आले घरी.
तर आता
श्यामाताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. झाले का ताई जेवण? जेवण मध्ये जेवण म्हणजे उसळच खायले बघा मी. विजय भाऊ बोला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं झालं का जेवण? आणि खूप खूप स्वागत आहे. प्रतीक्षा ताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. जय भीम विजय भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय शंभूराजे, जय संविधान. विजय भाऊ झाले का जेवण? तुमचं झाले का विजय भाऊ जेवण? आपा दादा नाही का आले? नाही तर आले, येतील येतील आता. मध्येच नेट धोक दिला, धोका देऊ आले की. पाऊस आहे का विजय भाऊ? तुमचं जेवण झालं का बोला.
मगाशी श्रीकांत सर ज्या जोशात गेले
अप्पा दादा नाही आले का? प्रतीक्षा ताई माझं जेवण झालं आहे, तुमचं जेवण झालं आहे का ताई?
बाबू सुद्धा
विजय भाऊ पाऊस आहे का?
तो पॉइंट तुम्हाला मिळतो.
इकडे दुपारून पडला बघा. सकाळी उसळ करून ठेवली, मला खाणं झालं नाही.
क्या बात आहे. तर मी अ, कावेरी आणि एमिलीला रिक्वेस्ट करतो की छान तुम्ही डान्स करा ना. तर प्लीज कावेरी ये, एमिली प्लीज ये.
ताई या तुम्हाला नागपूर नागपूर दीक्षाभूमीला जाते यावेळी लागतं जावायला लागतं हो का ग? नाही ताई, आज पाऊस नाही आला. हो का? हो विजय भाऊ आज हॉटेलमध्ये घेऊ मधून घेऊन आलं असं का? आप्पा या खाली. सकाळी उसळ करून ठेवली बघ, खाणं झालं. चार चपाती खाली तर मला भूकच लागली नाही. पण इथं गणपतीचं जेवण होतं, भात वरण आणि बुंदी. जेव जेवताना बौद्ध विहार आहे आमच्याकडं. पाऊस चालू आहे हो का ग?
आप्पा या लवकर खाली. वा प्रतीक्षा ताई, मग तर आज खूप मजा आहे. <laughs> मग काय प्रतीक्षाची मजाच हा. ताई बाय बाय. बरं माफी असावी आम- आजचा दिवस हो का? बरं बरं बरं, कळाला आजचा दिवस ग प्रतीक्षा. बाय बाय, thank you, धन्यवाद, गुड नाईट, धम्मरात्र विजय भाऊ ताई. Good night, good night Pratiksha. Appa Deepa या लवकर लवकर खाली. कोण कोण आहे? चौघ जण आहेत वरती. बाय ताई, गुड नाईट. ऑफिसला म्हणलात आणि लगेच आलात, असं झालं होय? बरं बरं बरं, राहू दे राहू दे प्रतीक्षा, असू दे. मग मी मोबाईल घेऊन बसले होते तर लगेच आले तो. असू दे असू. Bye bye, good night Pratiksha, bye, good night. झोपा म्हण. बोला दादा. दादा आहेत का ताई? झालं का जेवण?
Thank you. What a beautiful
जेवण झालं का सांगा.
I got this. Take her away with you. What uh, what's this song?
तुम्ही दिसणं दिसत नाही हो दादा, इकडं आहे मी, जेवण करू लागते.
So how was your experience?
झालं का जेवण तुमचं?
I loved it, and I was so out of breath. I could never keep up with you.
झालं माझं पण.
I want to make a promise. Me येते एक दिवस.
झालं का जेवण? आणि खूप खूप स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. ताई तू श्रीराम आहेत. श्रीराम दादा बोला.
क्रुशियल मुवमेंट आहे. आता जो जिंकेल तो ही राईड जिंकेल.
त्यावेळी तर मी ह्यांना काही सांगत नाही.
मोडाची मटकी खाली बघा.
तुमच्यावर जबाबदारी आली.
गणपतीचं जेवण होतं सकाळी, हे खाले. जेवलं का ताई? हो जेवले बघा श्रीराम दादा. श्रीराम दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का सांगा? हो का आत्ता जेवले, अडकले दातात. मोडाची मटकी होती. श्रीराम दादा बोला, तुमचं जेवण झालं का? हो आत्ताच. वा छान झाले की मग. आणि विजय भाऊ दवाखान्यातून आत्ता आले बघा. मी तेव्हाच निघाले होते, पोरगी म्हणाली बस बस छोटी मम्मी ओ म्हणून येता बिना झालं पुन्हा मग. हो आता झालं. जय भीम, thank you, धन्यवाद विजय भाऊ, thank you thank you. ओ मनापासून thank you, धन्यवाद. Thank you thank you thank you, मनापासून thank you, धन्यवाद. बोला बोला भावनो, लाईक करा, कमेंट करा. आप्पा या खाली लवकर. आप्पा आप्पा कुठे गेले? आप्पाच्या घरी आज गणप हे लक्ष्मी असतील. हो ना आप्पा? आप्पाला करावं लागत असेल बाई सगळं काही. आणि दादा आले. मी आलो ताई. बोला बोला अनिल दादा क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय. खूप खूप स्वागत आहे तुमचं. एक ताई जय भीम. अनिल दादा क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण? हो का ताई? कशी आहे आता तब्येत? छान आहे बघा अनिल, आपले विजय भाऊ तब्येत छान आहे, पण जेवण करणं झाल्या जरा थोडं थोडंच खायले. तर जय भीम, जय संविधान, जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान. विजय भाऊ थोडं थोडं जेवण करायले तर ज्यूस प्यायले तर नारळ पाणी पाजवा म्हणले तर जरा धाप लागाल ते त्यांना. ते काय गोळ्या औषधाचा पावर जास्त झालता की धाप लागाल ती. मग तेवढं खानात नारळ पाणी हे भिवून बी खानात काय. चला मला बरं वाटाले म्हणाले आता घरी. पाच नंबर लाईक केली आहे एक ताई, thank you, धन्यवाद अनिल दादा मनापासून thank you thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का अनिल दादा? कसे आहे? जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. राजेंद्र भाऊ बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं पण. मला पण चार दिवस पासून बरं वाटत नाही ताई. काय झालंय हो अनिल दादा? काय झालंय? काय तब्येत बिघडली आहे का? राजेंद्र दादा जय भीम. मग आता कसं आहे अनिल दादा, बरं आहे का? जय भीम, जय संविधान. अनिल दादा काय त्रास होतोय सांगा बरं.
अनिल दादा, कसला काय त्रास होते तुम्हाला? ताप, सर्दी, खोकला, बापरे, हीच साथ निघाली बघा अनिल दादा. आमच्या ते दिरांचं का बायपास केलेलं होतं, पण ती एक सन नस बंद निघाली, ती ब्लॉकेज निघाली. त्यांचं लय अवघड होतं, धोक्या लय धोक्यातून निघाले त्यांनी बाहेर. माझं मित्र विचारले आहे विचारले आहे ना मुंबईमध्ये मी तिकडं आलो आहे. कुठं? माझ्या मित्रा वरील आहे ना मुंबईमध्ये, मी तिकडं आलो आहे. असं का? आ, काय की माय राजेंद्र भोस, कळालंच नाही मला. आज थोडं बरं वाटलं आहे ताई. काळजी घ्या आणि दादा, का आहे की बघा सातच निघाले आहे, तब्येतच बरी राहणार बघा कुणाचीच. बोला बोला विजय भाऊ. जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय. अनिल दादा thank you, धन्यवाद. Thank you thank you, धन्यवाद मनापासून thank you, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटिंगसाठी. अनिल दादा काळजी घ्या बरं, ती सातच निघाली आहे म्हणा अशी ह्याची बरं नसलेली. आणि ती ब्लॉकेज तर लय निघाल्यात बघा, लय लय तिथं तर पेशंट आयसीयू मध्ये एवढे येऊ लागले. तर आमच्या दिराच्या ब बाजूचं एक काल म्हातारं मेलं रात्री. त्यांना सांगितलं नाही, दाखवलं नाही, पडदे ओढून घेतलं. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. राजेंद्र भाऊ बोला, अनिल दादा बोला. अनिल दादा काळजी घ्या तब्येतीची आणि वेळेवर गोळ्या घ्या, औषध घ्या, दिला असेल तर खोकल्याचं. सर्दी तापीनच लय वाढाल्या.
युनिव्हर्सच्या मांडीने मला.
बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. नेटच फिराले बघा विजय भाऊ सारखंच. Thank you धन्यवाद, thank you धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा भावानीच, पटापट लाईक करा. Bye bye. सर्वांना बाय बाय. सर्वांना क्रांती नाहीच. विजय भाऊ नेट टाकून घेते, थांबा.